अक्काव, अय अक्काव, अक्काव. काय रे, काय जे सकाळी सकाळी डाचा पाडाले?
अय अक्का, स्वयंपाक व्हयना का? भूक लागी गईना. एक तर कवसनी भूक लागी जायेल छे माले सकाळीच, तून पोटात पार कावळा कोकाल लागत.
लागी गई का तुला भूक सकाळी सकाळी राम राम पारात? हा, लोक आता चहा पेतस आणि तू जेवण मागी रायना.
अय अक्का, रामना राम पारात राहना का? 8 वाजी गयात. जुना लोक पहिले चहा प्यावाना आधी न्यारी करीत. आता काही जुना काळ राहना नी, टाइम लागे स्वयंपाक बनाडाले. आता शिंते धुणं चुणं धुवाई राहणं. आणि तुला लागी सकाळी सकाळी ना पार भूक. थांब जरासं, धुणं बिणं धुई गिदी माले, मग बनाड देसू काहीतरी.
कितला टाइम लागे वा अक्का तुले? रोज ना शे ना, रोज ना कितला टाइम कर देस तू? एक तर सकाळी सकाळी भूक लागी जसं दररोज दररोज टाइम करत बसत बिनकामना.
त्या रातना भांडा कुंडा शेतस त्या गशी बिशी धुणं बिणं धुईसन बनाड देसू.
बाबा, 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 बाबा. कवशी तू भांडा गशी, कवशी तू कपडा धुशीन, कवशी माले जेवण बनाड देशी. पाय ना वा अक्का, काहीतरी बनाड देना, एक तर बेकार भूक लागी जायेल छे माले.
इतला वेळ म्हणजे मग तुला काय कुठे पानिपत लढाई लढायला जाणशी? येळ आगई.
अय अक्का, पाय ना व, काहीतरी बनाड दे ना व.
एक काम कर, माने ना काल रातनी बिर्याणी झाकेल छे, तेवढी गरम करीन खाई घे.
काय बिर्याणी? अय अक्का, दे ना व गरम करे तेवढी पटकशी, बिर्याणी शेत. दे पटकशी गरम कर दे ना, बेकार भूक लागी जायेल छे.
का बरं तुला मुडी घ्यात का? हात काय नाहीत का तुले? तुले भूक लागेल छे, तू गरम करी घ्या ना, तूच खाई घ्यावा ना. अजून याला वरून गरम बी कर द्या. वय गरम करी घे, वाढी घे, खाई घे, वय. आणि जराशी गोट्याला उराय ठेव.
होय अक्का, गोट्यान बिट्या काय संबंध आहे गोट्यान बिट्याना? एक तर मला दुनिया भूक लागी जायेल छे, कितली तरी शेती बिर्याणी प्लेट भरून त्यांना माझू गोट्याले देवानं. आणि मी काय खाऊ?
का रे नष्ट, तुना जीव शे त्यांना नाही जीव का? जराशी उराय ठेव.
अय अक्का, दे ना मग गरम करी.
वय गरम करी घे.
गरम बी करा लावस, अजून त्याले उराय ठेवा लावस. मग मी खावा ना का नाही?
एक काम कर, तू काय खाऊ नको, उराय ठेव. तो उठना बिटना तर अजून तो बोंगाळा करी.
हा. भाऊसवन, अशा मना खावाना हाल छे, त्यानामुळे तुमले आजना व्हिडिओ आवडना होई, तर तुम्ही आमना चॅनल पहिले सबस्क्राईब कर द्या. आणि भाऊसवन, आता आपण बिर्याणी गरम करणार छे तसं मस्त खाणार छे तर.
2 hours later.
Biryani एकच नंबर होती बो, डायरेक्ट पोटच भरी गयो. काय रे, रातनी बिर्याणी उरेल होती ना, कुठे गई?
खावाय गई रातनी बिर्याणी. तुला जे पाहिजे होई ते सकाळी जे लाग भेटी जाई बिर्याणी.
अय, नीट बोल रे. बिर्याणी कुठे शी?
खावाय गई बिर्याणी. आई ताटली नाही दिसत का तुला काल?
बिर्याणी खवाय गई? मने वाटणी बी.
कसा ना तुना वाटा न मना वाटा? मने वाटणी बिर्याणी होती. खाई गऊ मी. काय संबंध होतो ना?
मी आधी उठेल होतो, मी तळी गिदी, मी खाई गिदी.
आणि म्हणे बिर्याणी कुठे शे?
आ काय कुत्रा, आखा गावना कमी पडी जास, हाडा हाडस करी दास, पिसाळेल कुत्रा नाही तर.
हाय, नीट बोल रे. एकच टाकी कनी भो, दुसरा दिवस उठणारच नाही.
एकच टाकी म्हणजे मी काय पाहिलं असू का? नाही तुना डोकात दगड टाकी ना मग काय सांग हा?
काय वय ना? हा, काय वय ना?
काय वय ना, काय वय ना काय? नाही तुना डोकात दगड टाकी ना मग नाव काय हा? बिर्याणी दे म्हणे.
बिर्याणी नाही शे रे. घडी घडी लांब नको लावू, नाही तर कानपडात ठी देसू बरं का.
अक्काले बोलाव का?
वय ना, बलाव वय ना. बेडान दम नाही का तुना वाला? अक्काले बोलाव का? लहानच राहना तू अजून, अक्कालेच बोलावशी ना. वय बलाव वय.
सांग तू ना मग, म्हणे म्हणे बिर्याणी दे.
नाही गडा, लांबण काय लावू नको तू, एक तर सांगितलं तुले बिर्याणी खावाय गे बरं का. काय घडी घडी लांबण नको लावू तू.
बाडकाव बाड्या, बिर्याणी नव्हती खाल का तू? म्हणे बिर्याणी खाय गया.
अय बाडकाऊ, बाडकाऊ कोणले म्हण राय ना? एकच बरी बिरे ना भो तुनी. दोन दिवस उठणारच नाही.
तू बाडकाव शे तू, बाडकाव म्हणे बिर्याणी खाय गया. बिर्याणी नव्हती खाल का तू? आ काय कुत्रा, पिसाळेल वांदर.
ऐकी गे रे तू, ऐकी गे, मार खाई गेशी तू बिनकामना. एक तर हात बीत बटाना भाऊ, खरं सांग, उठणारच नाही तू.
काय करी गेशी रे तू? नीट राय जाय. म्हणे म्हणे बिर्याणी दे बर का तू, पहिले सांग दिरा तुले.
सकाळी मी लवकर उठनो, मी म्हणे म्हणे बिर्याणी गरम करीन खाई गिदी. तुला नाही उठता ना का मग सकाळी लवकर?
हरामखोर, म्हणे वाटणे बिर्याणी खाई गेली, ताटली खालच पडू दिदी अजून. बैरा पिसाळेल तुनी, आ काय.
नीट राय बरं तू, नीट राय. ठोकीच टाकसो तुला आता परत काय बोलणार तर. बिर्याणीच खादी ना. मानाय दे ना.
तुला माहिती शे ना म्हणे बिर्याणी जीव शे, तर तू खाई टाकी.
बिर्याणीच खाते ना, तुला तर नाही खाते ना मी.
तर काही खावा ना संबंध नाही ना, म्हणे म्हणे बिर्याणी दे, मला बाकीना काय नको सांगू.
काय रे, काय रे, सकाळी सकाळी दोघं दोघे दात पाड ना बाहेर पण ऐकू राय माले.
अक्का वाव म्हणे वाटणे बिर्याणी खाई गया.
का रे निर्लज्ज, जण तर म्हणणे वाटू देवाना. इथला पिसाळे घ्या का तू बिर्याणी करता? होय अक्का, मी लवकर उठेल होतो. मागला वेळेस याने ठेव होती का मना करता बिर्याणी? अहो लवकर उठी गया आणि याने खाई गिदी. तो होय म्हणा म्हणले वाटणं. आणि आता मी काय देता काय तन तन करा ना हो.
रातले गब गब डचकी गिदे ना, तरी सकाळी तुना मन समाधानच होईना नाही का?
माय, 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 भाऊ शेत का वैरी शेतस, दोघीन दोघी सारखा शेतस. अय अक्का, मी लवकर उठून मी खाई गिदी, याला नीट समजाड दे, याला परत ठोकी काढसो बरं मी.
मी मस्त तोंड पाय रासू. भाऊसवन, याने तर किती म्हणे बिर्याणी खाई, तर तुमला व्हिडिओ आवडना होई, ते आमना चॅनलला सबस्क्राईब कर द्या. सबस्क्राईब कसे करतस? लाल बटन आहे, तटी क्लिक करा आणि तटी एक घंटीना ऑप्शन आहे, तटी बी क्लिक कर द्या, कारण की आपला व्हिडिओ दुसरा वना तर तुमला माहिती पडे.
आणि भाऊसोन, हा व्हिडिओ काल्पनिक होता. या व्हिडिओमा काही असे दृश्य दकाडेल नव्हतं, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ आपला मनावर घेवा नाही. आपला व्हिडिओ आवडना होय तर व्हॉट्सअपवर, इंस्टाग्राम, फेसबुकवर शेअर करा, आपला मित्रासले शेअर करा. आणि भाऊसोन, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला परत एकदा सबस्क्राईब करी घ्या, कारण की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिजे तसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करता नाही. तर तुम्ही आपल्या चॅनलला परत एकदा सबस्क्राईब करी घ्या, लाल बटनवर क्लिक करा आणि आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.